हाय, anita Punekar चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर आजचा विषय असा की असंच एक न्यूज पाहिली मी. तर बघा, न्यूज पाहिली तर अक्षरशः न्यूज ऐकून माझ्या तर अंगावर काटा आला बाई. शी, म्हणजे आज आपण कुठल्या कुठं आलोय, 21व्या शतक होऊन आता नाही का, आता आपले सगळे नाही का टोटली लोक सुशिक्षित असतील नाही का, सगळे शाळा शिकलेले आहेत, एज्युकेटेड आहेत, थोडेफार असतील पण तेवढे तरी आपल्या ह्याच्यामध्ये आता ही झालंय, बदल झालेला आहे की मुलगा मुलगी भेदभाव करू नका, मुलींची संख्या कमी होती म्हणून आता प्रमाण कमी झाले खूप काही नाही का. आता हल्ली मुलींवर सुद्धा नाही का लोक दोन जरी मुली असली तरी तिसऱ्याची आशा न करता ऑपरेशन वगैरे करतात. आता मुलगा मुलगी भेदभाव नाही. मला सांगा, मुलगी तर तुम्हाला सांभाळणार आहे का आणि मुलगा तर सांभाळणार आहे का? हल्ली कोण कुणाला सांभाळत नाही. मुलीला मुलगा जरी झाला आणि मुलगी जरी झाली तर आपल्याला आपलं कर्तव्य पूर्ण करायचं आहे, त्यांचं शिक्षण करायचं आहे, त्यांचं नाही का आपल्याला आपलं कर्तव्य पूर्ण करायचं आहे. ते आपल्याला सांभाळतील न सांभाळतील ह्या पुढचा प्रश्न आहे. आणि शक्यता तर कमीच आहे सांभाळण्याची आजकालच्या ह्याच्यामध्ये नाही का. म्हणजे आजकाल मुलं तर नाही का बऱ्याच घटना मी बघते बाई, कोण सांभाळत नाही. आपली सोय आपल्यालाच करून ठेवायची म्हातारपणाची, ही लक्षात ठेवा. म्हणून मुलगा मुलगी कुणीच करू नका, मला असं वाटतं. तर ती न्यूज काय होती तुम्हाला शेअर करते मी. तर न्यूज अशी होती की एक महिला होती आणि त्या महिलेला आधीच दोन मुलं होती ऑलरेडी, नाही नाही मुलं सॉरी, दोन मुली होत्या. तर आता ही घटना परभणीमध्ये घडलेली, घटनेचं परभणीमध्ये घडलेली घटना आहे. तर सत्य घटना आहे, कुठे तुम्ही पण न्यूज पाहिली असेल. तर अक्षरशः त्या न्यूजमध्ये असं दाखवलं होतं की दोन मुली झाल्या आणि तिसरी मुलगी झाली म्हणून अक्षरशः त्या माणसाने जिवंत महिलेला पेटवून दिलं. अक्षरशः ती महिला अशी किंचाळत होती, रस्त्याला पळत होती. तर त्या महिलेचा काही दोष आहे का सांगा ह्याच्यामध्ये, मुलगी होण्यात? कारण मुलगा मुलगी हे आहे ना स्त्रीच्या ह्याच्यात नसतं, दोघांच्या ह्याच्यातनं काहीतरी असं. चार्जिंग समज संपलं तर जास्त करून आहे ना अनुवंशिकता. आता समजा नवऱ्याच्या नाही का खानदानात मुलंच असतील सर्वांना जास्त करून, तर मुलंच होत्यात, म्हणजे नाही का आपल्या अनुवंशिकतावर अवलंबून असतो मुलं मुली. आणि काही काही जणांना लवकर नाही का मुली पहिल्यांदा होत्यात, नंतर मुलं होत्यात, असं म्हणजे असतं, अनुवंशिक असतं आणि जास्त करून पुरुषांच्यामध्येच डिपेंड असतं म्हण असं एवढं आपल्याला हे नाही शास्त्रज्ञ माहिती, पण पुरुषांवरच डिपेंड असतं असं म्हणजे महिलांना त्या बाईला काही दोष देण्यात अर्थ नव्हता.
तर आता मुलगी झाली तिसरी, म्हणून त्या माणसाने असं कृत्य केलं, हे योग्य आहे का सांगा? त्या महिलेची काय चूक आहे? जे निसर्गाने त्यांच्या शरीरात जे बनलं ते जन्माला आलं, नॅचरल आहे ना ती क्रिया. ते शेवटी आपल्या हातात काही नसतं. डॉक्टरसुद्धा काही करू शकत नाही. जे नॅचरल जे तयार झालं शरीरातनं आपल्या, कुठलं पण लिंग ते तयार होईल ते होईल. तर ते लिंग जे तयार झालं, स्त्रीचं असो पुरुषाचं असो, तर आपलं नाही ना त्याच्यावर, आपण नाही ना काही करू शकत. तर आपला हक्क नाही ना त्या व्यक्तीला पण त्रास करण्याचा आणि मारण्याचा, नाही का? तर तिसरी मुलगी झाली म्हणून या माणसाने बघा किती क्रूर माणूस असेल, राक्षसी वृत्तीचा. तर किती माणूस म्हणजे वेडा आहे का जरा, वेडाच होता वाटतं. असं कोणी करू नका. कारण एका चांगल्या जिवंत व्यक्तीला नाही का फक्त वंशाला दिवा असावा, मुलगा असावा, ह्या आशेने जर एखाद्या जिवंत व्यक्तीवर असं करत असेल तर काय म्हणावं बाई अशा माणसाला? किती निर्दयी म्हणायचा. त्या बाईचा जीव कसा झाला असेल हो? मला तर वाटतं ह्या माणसाला पण आता आपल्या कायद्यात नाही ही बसत शिक्षा, पण चांगली शिक्षा त्याला व्हावी, त्या माणसाला जन्मठेप व्हावी, तो बाहेर येऊन आता ह्याच्या पुढं कधीच नाही का, त्याला चांगला पश्चाताप व्हावा. मुलगा मुलगा कशाला मुलगा पाहिजे होता तुला? हा, मुलगी असली म्हणून काय होत होतं? मुलगी जर मुल उलट नाही का, आता हल्ली मुलं पण मुली सांभाळते त्या चांगलं. मुलगाच पाहिजे, जे देवाने तुला दिलं तर ते तेवढं सांभाळायचं होतं ना. देवाने जे दिले ते तुला हेच पाहिजे तेच पाहिजे. बघा असं ह्या माणसाने केलं तर किती निर्दयी माणूस होता. आणि मला तर ऐकून बाई ती व्हिडिओ बघून मी तर अक्षरशः मला तर कसतरच झालं बाई. असं पण लोक करू शकतात. विश्वासाच घटना पाहिली मी. आणि खरंच अजून सुद्धा बरं कुठं ना कुठं ह्या अशा थोड्या गोष्टी आहेतच बघा. मुलगा मुलगाच करतात अहो काय काय ठिकाणी, मुलगाच पाहिजे मुलगाच पाहिजे. काय आहे, जे होईल ते होईल ना. शेवटी मुलगी पण लक्ष्मी आहे ना. हा, मुलगी झाली म्हणून काय झालं, लक्ष्मी आली म्हणायचं घरी. तर अशा घटना करू नका, कारण ह्या अनलिगली तुम्हीच त्यात अडकणार. कायद्याच्या ह्याच्यामध्ये बसत नाही हे एखाद्या व्यक्तीचं ते हे आता ह्या माणसावर हेच झालं ना, व्यक्तीला त्या मारले म्हणल्यानंतर बायकोला त्याला सजा होणार आता, नाही का? तर असं करून काही मिळणार नाही तुम्हाला. जे देवाने दिले त्यात खुश राहावा, त्यांना मोठं करा, आपलं कर्तव्य पूर्ण करा, जे दिलंय ते दिलंय, कारण ते आपल्या हातात नसतं. जे नॅचरल होईल ते होईल, कळलं का? तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि ह्यातनं काही तर शिकण्यासारखं घ्या. Okay, bye bye.